सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने Nashik रोड येथे के जे मेहता हायस्कूल व ई वाय फडळ ज्युनियर कॉलेज येथील सुभिद्रू सभागृहात पत्रकार तथा समाजसेवी संस्थांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षीय भाषणात पत्रकारांच्या अडचणी सोडवण्याचं सांगत लोकप्रतिनिधी म्हणून पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भात आवाज उचलणार असल्याचं मत यावेळी खासदार गोडसे यांनी मांडलंय.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मंच, आदरणीय खासदार श्री मोहनजी गोडसे साहेब, सॉरी श्री चव्हाण साहेब, श्री रवींद्रजी बावे, हे सर्व उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम जे सर्व पुरस्कार विजेते आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी आपल्या जो कार्याचा संकल्प ठेवला आहे त्यांचं कार्य सतत पुढे चालत राहावं त्यांना खूप शुभेच्छा. आणि जो हा उपक्रम सुरू तालुका पत्रकार संघाने त्यांचा उपक्रम असाच पुढे चालत राहावा त्याबद्दलही शुभेच्छा. या दिवशी बोलताना जसं आता एक दोन वक्त्यांनी आधी सांगितलं की पत्रकारिता हा आपल्या लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे. म्हणजे जसं कायदेमंडळ आहे ते आपल्या सर्व जे आपण निवडून देतो सर्व पत्रकार बंधू किंवा आपण त्याला मीडिया बोलतो, या सर्वांचं लक्ष आहे तिघांच्यावर असतं आणि सर्वात जास्त आमच्यावर आणि राजकीय लोकांवरती असतं.
मध्ये आहे ते आज अधोरेखित झालेलं आहे. तालुका पदाधिकाऱ्यांचा असा विचार करावा की तुमचं एक ऑफिस पाहिजे, तुमचं एक कार्यालय पाहिजे. त्या कार्यालयात तुम्हाला केव्हाही जाऊन येऊन तुमचं काही काम असेल, काही तुमचे इतर काही गोष्टी असतील, भेटीगाठी, यासाठी आमच्या संस्थेच्या वतीने तुम्हाला आम्ही इथे जागा देतो. सर्व जो काही नाशिक तालुका संघाचा जो काही कारभार असेल तो इथून तुम्ही चालवावा असं मला वाटतं. कारण आमची जागा एकदम सेंट्रल प्लेसला आहे, मधोमध आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, इतर सगळ्या सोयी आहेत. याचा आपण नक्की विचार करावा आणि संस्थेला आपण त्याप्रमाणे सगळ्या भविष्यात चर्चा करू, पण त्याचाही एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आनंद करावी.
तर मला ही संधी खूप कमी मिळते, कारण रेडिओवरून सगळ्यांशी बोलतो सकाळी, पण प्रत्यक्ष ये हृदयीचे ते हृदयी होत नाही, ते आज होत आहे. तो नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे सगळ्यात पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी माझी या पुरस्कारासाठी निवड केली. त्या सगळ्या मान्यवरांना वंदन करतो.
वकार खान, दिनेश पगारे आणि सर्व पदाधिकारी, आपण तालुका पत्रकार संघाचे उत्तम कार्य करीत आहात. कुठल्याही प्रभावापासून मुक्त आणि सर्वांसाठी खुलं असं धोरण आपल्या पत्रकार संघाचं आहे आणि लोकांना माहितीच्या प्रवाहापासून अखंडित माहितीचा प्रवाह उपलब्ध करून द्यायचं काम आपण सर्व करता.
व्यासपीठावर पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, साने गुरुजी प्रसारक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी तसेच ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सोनवणे हे देखील उपस्थित होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं झाली आहे. यानंतर ज्येष्ठ पत्रकार विश्वास मदाने यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रमुख निमंत्रित पाहुण्यांनी आपापले मनोगतात नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्याची स्तुती करून आदर्शवत कार्य उभे केल्याची देखील पावती यावेळी प्रदान केली. यावेळी विविध पत्रकारांचा यावेळी कार्यसन्मान पुरस्कारानं देखील सन्मान करण्यात आला. यावेळी जागर जनस्थानचे प्रतिनिधी शुभम बोडके पाटील यांना देखील पत्रकारितेतील कार्याची विशेष दखल घेऊन नाशिक तालुका पत्रकार संघाच्या वतीने कार्यसन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. नाशिक जिल्हा पत्रकार संघ व तालुका पत्रकार संघाच्या वतीने स्वागत देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, तौसिफ शेख, दिनेश पगारे, पल्लवी शेटे आदी पत्रकार संघाच्या सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी प्रास्ताविक अध्यक्ष करणसिंग बावरी तर सूत्रसंचालन मंगेश जोशी, शीतल भाटे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष सुनीता पाटील यांनी मांडलंय. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरी, Nashik.